आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982च्या नियम 120 मधील तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांच्या संबंधात निवृत्तीवेतन विषयक कागदपत्रे तयार करण्याची जबाबदारी ही कार्यालय प्रमुखांची असते आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे कार्य हे कार्यालय प्रमुखाला करावं लागते. या सर्व संदर्भात आजचं हे शासनाचं महत्त्वाचं परिपत्रक अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आजच्या या परिपत्रकाचा विषय आहे कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याबाबत विहित वेळेत कार्यवाही करण्याबाबत. 31 डिसेंबर 2024 या परिपत्रकात कुटुंब निवृत्ती वेतनाच्या अनुषंगाने नेमके कोणते दिशानिर्देश दिलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या निमित्तानं जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयानुसार कळविण्यात येते की माननीय उपलोकायुक्त यांच्याकडे कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याबाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने माननीय उपलोकायुक्त यांच्यासमोर दिनांक 13/12/2023 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या सुनावणीमध्ये माननीय उपलोकायुक्त यांनी कुटुंब निवृत्तीवेतन विहित वेळेत मिळण्याबाबत उपाययोजना करण्याचे सूचित केले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982च्या नियम 120 मधील तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांच्या संबंधात निवृत्तीवेतन विषयक कागदपत्रे तयार करण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखांवर सोपवण्यात आली आहे. कार्यालय प्रमुखांनी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची निवृत्ती वेतनाची कागदपत्रे तयार करून माननीय महालेखापाल यांच्याकडे निवृत्तीवेतन अथवा उपदान अथवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण इत्यादींच्या प्राधिकृतीसाठी पाठवावीत. माननीय महालेखापाल यांनी या कागदपत्रांची आवश्यक ती तपासणी करून प्रदान आदेश निर्गमित करावे अशी तरतूद नियमान्वये करण्यात आली आहे. हा परिच्छेद अत्यंत महत्त्वाचा असा आहे, तो आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. तथापि सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती, रजा इत्यादी कार्यवाही वेळेत न पूर्ण झाल्याने त्यांच्या सेवाविषयक कागदपत्रे पाठवण्यास विलंब होतो. पर्यायाने सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांस त्याचे सेवानिवृत्ती वेतन, उपदान, अंशराशीकरण, गटविमा योजना, शिल्लक रजा रोखीकरण व भविष्य निर्वाह निधी इत्यादी देयकांच्या रकमा वेळीच अदा न केल्याने माननीय न्यायालयीन प्रकरणे अथवा माननीय लोकायुक्त प्रकरणे उद्भवतात.
सबब कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या अधिपत्याखालील सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेळीच निवृत्तीवेतन मिळण्याविषयी कार्यालयामार्फत करावी लागणारी आवश्यक ती कार्यवाही विहित कालमर्यादेत करावी. तसेच सेवानिवृत्तीनंतरचीही देयके त्यांना वेळीच अदा होतील याची दक्षता घ्यावी. सदर सूचना आपल्या अधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालयांना देण्यात याव्यात. वेळोवेळी आढावा घेऊन केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात सादर करावा, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षण आयुक्तालयाचं हे 31 डिसेंबर 2024चं पत्र आहे. कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याबाबत विहित वेळेत कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने माननीय शिक्षण आयुक्तांनी दिलेल्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत. कार्यालय प्रमुख या अनुषंगाने कार्य करतील अशी अपेक्षा आपण या पत्राच्या पार्श्वभूमीवर बाळगूया. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.